तुम्ही द्या की, काढा की पत्रिका.
माननीय मंत्री महोदय दत्तामामा भरणे तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन त्यांना या ठिकाणी प्रथम हप्ता वितरित होत आहे. यामध्ये प्रामुख्याने यशवंत घरकुल योजना 234 लाभार्थी 35,10,000, दिव्यांग घरकुल योजना 87 लाभार्थी 87 लाभार्थी 11,25,000, रमाई आवास योजना 134 लाभार्थी 20,10,000 व प्रधानमंत्री आवास योजना 545 लाभार्थी 81,75,000 असे एकूण 1810 लाभार्थ्यांना 2,71,50,000 रुपयांचा पहिला हप्ता या ठिकाणी काही काळामध्ये माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते क्लिक करून थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. मी मनपूर्वक सर्वांचे स्वागत करतो आणि या ठिकाणी माननीय दत्तामामा भरणे यांचं स्वागत मी गटविकास अधिकारी साहेब यांना विनंती करतो की आपण फुल फुल नाही, फुलाची पाकळी म्हणून कृपया मामा हा स्वागत, हा सत्कार आपण स्वीकार करावा अशी आपणा पंचायत समिती इंदापूर व सर्व लाभार्थ्यांच्या कडून. याचबरोबर मी माननीय गट विकास अधिकारी यांना विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित असणारे सचिन दादा, त्याचबरोबर सचिन दादा
यांच्या विद्यमाने आज आयोजित अमृत महाआवास अभियान अपूर्ण घरकुल लाभार्थ्यांचा घरकुल पूर्ण करण्यासाठीचा मेळावा आणि केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या आणि जिल्हा परिषदेच्या घरकुल योजनाच्या मंजूर लाभार्थ्यांचा पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम
पाठीमाग खुर्च्या नाहीत का? पाठीमागे महिलांना खुर्च्या.
कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या
पुढच्या पुढच्या तिथे काय समोर पुढच्या शेजारी
शेतकरी बांधवांचा सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार
व्यासपीठ असेल, व्यासपीठ.
दत्तात्रय मामा भरणे साहेब, विचारपीठावरील सर्व मान्यवर, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम या सभागृहात पार पडतोय असे आमचे सर्व केंद्र शासन, राज्य शासन, जिल्हा परिषदच्या सर्व योजनांचे लाभार्थी. खर तर आजचा कार्यक्रम आमच्यासाठी, लाभार्थ्यांसाठी खरंच एक आनंदाचा क्षण आहे. जवळपास माननीय मंत्री महोदय मामांना सांगायला आनंद होतो म्हणण्यापेक्षा खरं तर मामांचं हे श्रेय आहे की आज पुणे जिल्ह्यातल्या केवळ इंदापूर तालुक्यात महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाची जी योजना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना, घरकुल योजना, यामध्ये केवळ इंदापूर तालुक्याला 1236 लाभार्थ्यांचं उद्दिष्ट आपल्याला मंजूर झालेलं आहे. आणि मग त्यानंतर बरेचदा लाभार्थी यायचे, परंतु निधीची उपलब्धता आपल्याकडे अजून झाली नसल्यामुळं आपण लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन, कागदपत्र पूर्ण करणं, त्यांचे खाते व्हेरीफाय करणं, खाते व्हेरीफाय झाल्यानंतर त्यांच्या अकाउंटला मंजुरी येणं आणि आल्यानंतर त्यांचा पहिला हप्ता सोडणं यासाठी जरी विलंब झाला असला तरी सुद्धा निधी आल्यानंतर आज एकाच दिवशी तालुक्यातील जवळपास आपल्या 822 लाभार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजनेतील 822 लाभार्थ्यांना, तसेच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण दोन योजना राबवतो. कदाचित ही महाराष्ट्रातली एकमेव जिल्हा परिषद असेल जी जिल्हा परिषदच्या निधीमधून यशवंत घरकुल आणि दिव्यांग घरकुल योजना राबवते. यातीलही जवळपास आणि या ठिकाणी आता जेपी मामा स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जी योजना सुरू झाली होती ती आजही आपल्याकडे आहे. आणि सांगायला त्याचाही आनंद होतोय की जिल्ह्याच्या उद्दिष्टाच्या जवळपास 75% उद्दिष्ट आपल्याला आहे आणि त्याच्यातही जवळपास 234 लाभार्थी यशवंत घरकुलमधील दिव्यांग योजनेचे 75 लाभार्थी, महाराष्ट्र शासनाचे आपल्या रमाई आवास योजनेचे जवळपास 134 आणि नव्यानेच चालू वर्षात मंजूर झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेचे 545 असे जवळपास 1810 लाभार्थ्यांना एवढ्या मोठ्या संख्येनं आज पहिला हप्ता वितरण म्हणजे जवळपास 2,71,50,000 एवढ्या रकमेचा पहिला हप्ता आज आपण या ठिकाणी सभागृहातून वितरित करत आहोत. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेला 2015-16 पासून आपल्याला या ठिकाणी जे उद्दिष्ट आहे घरकुलचं ते आपल्याला माहिती आहे की जवळपास जिल्हा परिषदेला 5 वर्षाचं उद्दिष्ट हे 83,000 असताना केवळ एकट्या इंदापूरला 18,000 उद्दिष्ट म्हणजे जिल्ह्याच्या 22% उद्दिष्ट केवळ इंदापूर तालुक्याला आहे. आणि चालू वर्षात सुद्धा या 24-25च्या वर्षामध्ये जवळ घरकुल लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्याचं कामही आज आपण तालुक्यात करतोय. आणि हे सगळं परत एकदा आमचे ग्रामसेवक बांधव
आपल्या सभागृहामध्ये आपल्या तालुक्यातील सन्मान अशा अनेक कार्यक्रम आज आपल्या या पंचायत समितीच्या हॉलमध्ये आयोजित केलेले आहेत. सन 2025-26 मध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, यशवंत घरकुल योजना, दिव्यांग घरकुल योजना, रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना या सर्व लाभार्थ्यांचा पहिल्या हप्त्याचा वितरण समारंभ आज आपण सर्वांनी बंधून घेतलेला आहे. आपल्याला व्हिडिओचं मार्गदर्शन आता सगळ्याला झालेलंच आहे. खरं तर आपण आपले अधिकारी, आपल्या ग्रामसेवकापासून सगळेच पंचायत समितीचे अधिकारी या सर्वांनी, बीडीओ सकट सर्वांनी, सरपंच बसा तुम्ही कुठेतरी, या सर्वांनी या कामी खूप कष्ट घेतलेले आहेत, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि यातूनच आज आपल्याला आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जर विचार, त्या जर घरकुलाचा जर विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये इंदापूर पंचायत समिती ही आपली पहिली असेल. साधारणतः 938 लाभार्थ्यांचं आपल्याला मंजुरी मिळालेली आहे. मला वाटतं पुणे विभागामध्ये तर कुठंच नाही, कोल्हापूर, सातारा, सांगली जो आपला विभाग आहे यामध्ये आपल्याला जास्त हे उद्दिष्ट आपण ते सफल केलेलं आहे. साधारणतः 938 लोकांचं लाभार्थी मंजूर केलेलं आहे. त्यामध्ये आज 822 लोकांचा आपण पहिला हप्ता देतोय. यशवंत घरकुल योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 270 आपला मंजूर केलेला आहे. 234 लोकांचा आज आपण पहिला हप्ता घरकुलाचा देतोय. त्यांची मंजूरपैकी 75 लोकांचा आज हप्ता आपण देतोय. बोलत नाही, बोलत नसताना माझा पाठपुरावा इतका असतो. इंदापूरचा मी फक्त आता इथं पाठीमागे ठरवलंय, मी कोण XYZ कोण लाभार्थी बघत नाही. माझ्या तालुक्याला फायदा कसा जास्त मिळेल, माझ्या गोरगरीब माणसाला मदत कशी होईल, माझ्या गोरगरीब माणसाला सहकार्य कसं होईल, माझ्या मागासवर्गीय माणसाला सहकार्य कसं होईल, माझ्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाला त्याला जे त्याचं जे गळकं घर आहे त्या गळक्या घरामध्ये तो पक्क्या घरामध्ये कसा येईल, ही माझी बंधून नेहमीच माझी एक पाठपुरावा असतो. आणि मी मुंबईमध्ये असू द्या, मी पुण्यामध्ये असू द्या, मी कुठेही असू द्या, त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. माणसासाठी, गोरगरीब माणसासाठी, मागासवर्गीय माणसासाठी जेवढा कार्य तालुक्याच्या सर्वांसाठी करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो प्रामाणिकपणे करतोय. पुण्यामध्ये असू द्या, मुंबईमध्ये असू द्या.